आई वडिलानंतर तिसरा गुरु म्हणजे शिक्षक, बरोबर ना? तिसरा गुरु म्हणजे शिक्षक. तर बीड जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. लेकरू आहे अकरावीला आणि कॉलेजमध्ये असतापैकी तिच्या कॉलेजमध्ये जे शिकवणारे दोन शिक्षक आहेत त्यांनीच तिचा विनयभंग केला. मग मुली सुरक्षित कुठं आहेत? घरी, बाहेर, शाळेमध्येही नाही आहेत. मग आम्ही आमची लेकरं ठेवायची कुठं? जर लेकरं शाळेमध्येही जर सेफ नसतील तर मुली आमच्या आम्ही ठेवायच्या कुठं? एक एक टायमाला मला असं वाटतं की बाबा मुली जन्माला घालून आम्ही पाप तर नाही केलं, कारण मीही एका मुलीची आई आहे, मलाही माहिती आहे. मी आजकाल किती व्हिडिओ बनवले या गोष्टींवरती, लहान लेकरांसाठी किती आवाज उचलते मला माहिती आहे, कारण माझा जीव आतून तुटतो. एक एक टायमाला असं वाटतंय की देवा, माझ्या मुलाच्या डोक्यावरनं बापाचं छत गेलं आहे, मी आहे एकटी, मी सांभाळू शकेल का ह्या अशा वसवसलेल्या जनावरांच्या युगामध्ये माझ्या मुलीला? या गोष्टी बघून मला आतून भीती वाटायला लागली. रोज सोशल मीडियावरती काही ना काही झालं आहे, रोज सोशल मीडियावरती काही ना काही झालं आहे. आणि इथं तर बीड जिल्ह्यामध्ये शिक्षक शिक्षकच भक्षक झाले म्हटल्याच्या नंतर कुठं मुली नेऊन ठेवायच्या आणि कुठं आमच्या मुलींना सुरक्षित करायचा हा प्रश्न पडला आहे.